मग जवळ आले की.
जवळ आले ते सकाळपासून. आता सर मेसेज केले, उदनवाडी जवळ आले, जेवायला थांबले.
मग ही क- श्रेयची आई गेली का?
नाही, श्रेयाला परत गॅरेजवाल्याच्या पोरीला, सगळे पोरं जेवढे आलेगावचे आहेत ते ते आणायला चालले मी.
हे तुम्ही घेऊन या म्हणले होय. बर बर बर, आम्ही
जेवढी आलेगावची गँग आहे ना, आ- ते घेऊन आणायचं, इथं बसाय उभा राहायचं, ज्याची ज्याची पोरं आहेत त्यांना घेऊन जायचं.
हिथनं घेऊन जातो. हा. मी सांगितले मी प्रत्येकाने.
सांगितलंय म्हणून चालले हो मी.
बरं असू दे मग.
पोरं आहेत ना.
हा.
संध्याकाळच्या साडे दहा वाजत आलेत आणि पोरांना आणायला जायचंय. सरांचा मेसेज सकाळपासून का आलाच नाही.
आणि कोण आहे ते?
आ आपली एक.
ही दोनच आहेत आणि कोण? आपली एक. हा.
हा, मग अजून ती हिनं गायत्री आहे की नाही मला का माहित नाही.
हा हा.
बघू आता. बा बाजूला हो लकी, झोपा आता, झोपा, जा झोप, जा जाऊन जा.
सारखं गाडी येत्या बाजूला व्हा.
सई पण जागी आहे परीला आणायला. हा, गेल्या वर्षी सई गेली होती कोल्हापूरला आणि कुठं सिंधुदुर्गला गेली होती ना.
हा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग.
आणि सईचं ऐतिहासिक गोष्ट इतकी चांगली आहे ना, तिथं गेल्यानंतर महाराजांचे ठसे तर अगदी निहाळून बघितलेच बघितले. आल्याला सांगितले आम्हाला सगळ्यांना. येताना काय आणले ते तू सांग सगळ्यांना.
मी जांभा दड दगड आणि शिंपले.
जांभा दगड आणली होती आणि अजून सुद्धा सांभाळून ठेवले. म्हणजे अं, महाराजांची महाराजांची एक आठवण म्हणून ती येताना आणली होती, ते अजून सुद्धा आहे.
एवढा मोठा शंख, एवढा मोठा.
आणि म्हणजे त्यावेळेस दगड कसं होतं हे आजीला आई बाबाला दाखवण्यासाठी. म्हणजे किती डोकं बघा, बाकीचे विद्यार्थी असं एन्जॉय केले असतील, खाल्ले पिल्ले असतील, पण सईनं मात्र येताना ते जांभा दगड आणले होते आणि दगडाचं नाव सुद्धा मेन लक्षात ठेवले. ह्या वर्षी देव जाणो का बरं सहल गेली नाही. आई वडिलांचे पैसे वाचवले काय?
काय माहित.
<laughs> परी गेल्या वर्षी ना रडत होती, आई दिदीला किती लांब नेलंय कोल्हापूरला, कारण की त्यांची सहल इथंच आमच्या इथं वाडेगाव म्हणून आहे, मामाचं गाव म्हणून निघालं होतं नवीन, तिथे गेली होती.
नाही, त्यांना I think इथं वॉटर पार्कला नेलं होतं ना.
पाच किती ग? नाही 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 नाही, ते त्याच्या आधी नेलं होतं पहिलीला असताना.
आई मामाच्या गावाला मला नेलतं.
नेलतं का?
मला नेलतं.
नेलतं. तर असे सहल होते. ठीक आहे, साडेदहा वाजलेत, रस्ता अगदी साम सुम असा आहे. कुत्र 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 डाव राखून उभारलाय, पण काय अडचण नाही.
कुत्र कसं दिसतंय. तिकडं पण एक होतं.
नाही, काय अडचण नाही कुत्र्याची. भुंकते काय मोठ्या गाडीला भुंकते. <laughs> चला, बरेच पालक येऊन थांबलेत. अंधार आहे सगळीकडेच. गाडीतच बसूया काय? नको नको, थांबू, बाहेर राहू दे. हा, थांबलेत की.
रात्रीचे बारा वाजले, डोळे दुखायला लागले. सई झोपेला आली.
आता कळालं. एक तास आहे अजून.
सई का मी सुद्धा झोपेला आलेले आहे. आज आता खरं सांगू का, सीट फोल्ड करून आता मी तर झोपणार आहे. आम्हाला लक्षातच आलं नाही की आमच्याच गावचे ड्रायव्हर होते एस टीचे.
अजून एक तास आहे.
तर एकदम लक्षात आलं यांना, त्यांनाच कॉल केला शिक्षक लोकांना करण्यापेक्षा. त्यांनी म्हणाले की आत्ता आम्ही जेवायला लागलोय, तर एक तास तर लागेल जेवायला. मुलांचं जेवण झालं आणि शिक्षकांचं जेवण आणि ड्रायव्हर लोकांचं जेवण. आता दिवसभर आता भुक्याच आहेत म्हटल्यानंतर एक तास जेवण त्यांचं लागेल. तर चला झोपून घेऊ सोनू आता निवांत.
हम्म.
तुम्ही काय करणार आहे?
हम्म.
तुम्ही
मी आता वॉकिंग करतो आता.
<laughs>
सगळेच पालक वॉकिंग करायला लागले.
सगळेच पालक वॉकिंग करणार त्यांच्या सामील होत आहे का? बरोबर पावणे एक वाजता एस टी आली. दमले पोरं.
असू द्या कुठली तर पोरं बघा पहिले.
झोपली पोरं. ए परी <laughs> आले आले. चला सोनू, तू समृद्धीला बघ की जा. समृद्धीला बघ, झोपेत आहे. हुडकून आण तिला. श्रेया सौम्य आहे का? ए सगळ्या वस्तू घेतली का परी? आ चला. दोघींचा प्रवास कसा झाला कोल्हापूरला?
एकाच गाडीत होती तिघी पण.
तिघी पण. समृद्धी तुझा, श्रेया तुझा का? झोपली होती काय? उलट्या कोणी कोणी केल्या?
कुणी तर आमच्या गाडीत कोणच नाही.
पराठा कसा लागला? चला मग आता चला चला बसा, चला मागे चला पळा. आजचा ब्लॉग मी खूप लवकर चालू केले. जसं की बघा परीला आणत आणायला गेले आदल्या दिवशी, पण आटले दुसऱ्या दिवशी म्हणजे बघा दहाला घरातून गेले आणि घरी यायला दीड दोन वाजले. परत तिच्या दोन मैत्रिणीला आणलेलं, त्यांना त्यांच्या घरी पोहोचवलं. झोपायला खूप उशीर झालं. मुलं जाताना जेवढं उत्साहाने गेले होते ना तेवढं उत्साहानं घरी आलं. खूप छान वाटलं. मला कल्पना नव्हती की बाई परी म्हणजे बारीक तोंड वगैरे करून येईल का असं वाटलं होतं. किती जरी झालं तर काळजी वाटते, कारण जेव्हा परी सहलीला चालली होती ना, मागच्या सीटवरती सरांनी बसवलेलं होतं. एक चिंता वाटते ना जेव्हा बघा मागच्या सीटवरती आपण बसतो ना, भरपूर असं आदळलं जातं ना, तर एक दिवसभर मला टेन्शन आलं होतं. पण जेव्हा परी हसत खेळत बाहेर आली तेव्हा खूप खूप छान वाटलं. आणि खरं सांगू का, किती आपल्या सगळ्या ताई गोड सबस्क्रायबर आहेत, किती काळजीनं परीची काळजी करत होत्या की ताई आम्ही परीला मला भेटायचंय भेटायचंय, आमचं कोल्हापूर बघायला ये.
आणि छान म्हणजे खरंच परी खुश झाली कोल्हापूरला जाऊन. म्हणजे मला तिच्यापेक्षा मला कसं तरी वाटतंय, इतक्या लहान असून परीनं माझ्या आधी कोल्हापूर बघून आले. आणि एक भारी बी वाटतंय की माझ्या अगोदर माझे लेकरं दोन्ही सुद्धा कोल्हापूर बघून आले. जसं की बा गेल्या वर्षी सईनं बघितलं, ह्या वर्षी पूर्ण बघितलं. माझी कडकडीत एक इच्छा आहे, मी लग्न झाल्यापासून ह्यांच्या पाठीमागे लागलेली होती. आत्ता एक गाडी आहे म्हणून, आधी गाडी नव्हती काय नव्हती, पण मी ह्यांना सारखी म्हणायची अहो रेल्वेने का होईना पण मला कोल्हापूर बघायचं म्हणजे बघायचं आहे. माझी एक बघा गाढ इच्छा आहे, जसं की मला ज्योतिबाला आणि महालक्ष्मीला जायचं आहे, महालक्ष्मी मंदिर बघायचं आहे, मला रंकाळा तलाव बघायचा आहे, मला बरंच काही काही मला मुलांसकट बघायचं आहे आणि बऱ्याच गोष्टी सईपरला मला दाखवायच्या आहेत. जर मराठी सृष्टी सिनेमाचं जिथं शूट वगैरे होतं ना, मला ते सुद्धा सईपरला दाखवायचं आहे. अशा बऱ्याच गोष्टी मला कोल्हापूरमध्ये बघायचं आहे. आणि मी जेव्हा कोल्हापूरला येईन ना तेव्हा ना मी आधी शॉर्ट टाकणार आहे खरंच अगदी मनापासून. जसं की बघा मी निघाले आहे आणि मला सगळ्या ताईंना म्हणजे जे जे मेन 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 ताई आहेत ना तर त्या सगळ्या ताईंना मला भेटायचं आहे. खूप आतुरतेने मी वाट बघणार आहे. आणि मी यांच्याशी बोलले, हे बोललेत मला आपलं सगळं काम झालं की आपण कोल्हापूरला नक्की एक ते दोन दिवसासाठी एक महिना फिरायला जायचं आहे. वेळ अमावस्या आहे ना उद्या, तर वेळ अमावस्येची तयारी चालू आहे. जसे की बघा भाकरीसाठी बाजरीचे पण पीठ दळणं चालू आहे आणि थोडंसं बघा हे बाजरी हलकं हलकं गरम करून दळून घ्यायचंय मला. जसं की बघा उद्या बाजरीचे उंडे असतात. बऱ्याच मला कमेंट आले, सकाळी मी टाकले होते ना वेळामोशाची तयारी म्हणून, बऱ्याच ठिकाणी ना हा वेळा म्हणजे वेळ अमावस्या करत नाही. एक तर ताई अशा बोला, जेंट्स होते का महिला होते मला माहीत नाही, की अमावस्या तर दर महिन्याला असते, असली कसली अमावस्या. तर खरं सांगू का, अमावस्या बारा महिने असते दर पंधरा दिवसाला. पण ही जी अमावस्या असते ना वेळ अमावस्या, नावच बघा वेळ अमावस्या आहे. जसे की बघा जमिनीचे ना वटभरण करतात, जसं गरोदर महिला बायकांना ना आपण म्हणजे वेगवेगळे पदार्थ खाऊ वगैरे खाऊ पिऊ घालतो, तसं ना आपल्या जमिनीचं वटभरण एक थोडक्यात बोलायचं. आणि हे जे मोगा दिलेला असतो ना कुंभारीन मावशी, बलुतेदारी पद्धत आहे, प्रत्येकाकडे ना वेगवेगळे असे कामं आहे ते वाटून दिलेले, ते आपोआप येऊन करतात, त्याबदले आपण धान्य द्यायचं असतं. तर खूप छान आहे रूढी परंपरा मस्त. त्यामुळं सईपरीच्या ज्या म्हणजे त्यांच्या बुद्धीमध्ये एक चालना मिळाली किंवा प्रत्येक गोष्ट त्यांना लक्षातही राहते आणि छानही वाटते. आणि वेळ अमावस्याला हा जो मोगा आहे ना उद्या, त्याच्यामध्ये कणकेचा देव्या वगैरे लावून ना तर त्याला पुरायचा असतो, ते डायरेक्ट सुगीच्या वेळेस काढायचा असतो. आता म्हटलं चला संक्रांत पण जवळ यायला लागली आणि सईपरी पण देवपूजा करतात ना, थोडं इकड तिकडचं काहीतरी काय त्यांचं चालू असतंय. तर आधी बघा आज पंचपाळ पण घासायला नेमकं घेतलेलं होतं आणि आज आपल्या तुरीची मळणी आहे. आज इतकी गडबडीचे दिवस गेले काय सांगू तुम्हाला. हळद कुंकू अगरबत्ती साखर ह्यांना देणं चालू आहे. तर आज का आम्ही मळ्याला दोघी जाणार नाही, आई आणि मी. हे म्हणाले की यायची काही गरज नाही, आमचं आम्ही करून घेतो. त्यामुळे एक टेन्शन गेलं. घरातली पण इतकी कामं आहेत ना, काही गोष्टी मी शूट केले, काही गोष्टी मी केलेले नाही. आणि हे सगळ्या वस्तू ना मला मळ्याकडे द्यायचं आहे. अगरबत्ती परत नारळ हे बाहेरूनच घेऊन जाणार आहेत. मछलीला नारळ आम्ही फोडत असतो. बऱ्याच ताईंची कमेंट होती की नारळ हळदी कुंकू वाहत जा मळणी करताना किंवा घरी जेव्हा माल घेऊन येतो ना त्यावेळेस. तर आम्ही घरी आल्यानंतर काय पूजा करत नाही, तुम्हाला खरं सांगते, पण जेव्हा मळणी करतो ना त्यावेळेस मात्र मशनीची पूजा, नारळ वाढवायचं, प्रसाद द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. किती मेहनत लागली तुरीला हे माझं मला माहिती आहे. ज्या ताई सुरुवातीपासून ब्लॉग बघतात ना त्यांना माहिती आहे. ह्या वर्षीची जी तूर केली होती ना, तुम्हाला सांगू का अक्षर. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळपासून ना कितीही लवकर जरी उठलं काय भानगड आहे माहीत नाही, काम काहीच आवरेना, किती लगातार चालूच आहे काम. आणि रात्री झोपायला दोन अडीच वाजले, झोप पण कुणाची झाली नाही आजी सकट, कारण आई जरी नाही आल्यासोबत पण आई कसं अजून आले नाहीत पोरं, अजून आले नाहीत पोरं. हे बघा सगळं अवतार सगळा बिघडलेला आहे, सकाळपासून आणखी विसरलेलं नाही हाय असं माझं काम चालू आहे. तर कपडे धुत होते, कुंभारी मावशी आल्या. तर उद्या वेळ अमावस्या आहे ना, तर संक्रांती म्हणजे आजच्या दिवशी त्याला मोगा म्हणतात, ते द्यायला आलेलं आहे. नेमकं पंचवाळा मी आज धुवायला काढलेलं आहे. आता संक्रांत पण जवळ यायला लागले, वाटीत काढलं होतं, हळदी कुंकू संपत पण आलेलं होतं. चला म्हणलं आता हे कधी कामाला यावं, महालक्ष्मीच्या वेळेस मी फक्त हे काढत असते हे करंड. तर चला हळदी कुंकू लावून ती मोगा घ्यायचं आणि कशी आमची पद्धत असते हे पण तुम्हाला दाखवते मी.
त्यांना लावली.
बाजारात विकायला आले होते म्हणजे काल सही
ती आमची दिराज पोरग सक्रात घेऊन बसले.
होय का?
हा.
तर आजीचं म्हणणं आहे बघा, उद्या हे पुरायचं
हम्म.
हं.
आणि कधी काढायचं,
आणि ती लावायच्या,
ज्वारी काढायच्या
आरती लावून पुरायचं का?
दिवा लावायचा, आणि दिवा
कन
हा, कणकीचे दिवा करायचं, एक मुटकं करायचं,
लावायचा, मग निवद निवद ठेवायचं,
हा
कणकी दिव्यात ती वात करून घालायचं, तेल ओतायचं
निवद ठेवायचं.
हम्म
हं.
आणि लावायचं आणि ते डबऱ्यात आपण मोग ठेवलेलं असतो.
दिवा दिवा सकट पुरायचं.
धन्याचं मोगल दिवा निवद ठेवायचा.
ऐका इकडं, डबरं काढलेलं असतंय, त्यात मोग
हा
हा, दिवा ठेवायचा.
आपण ठेवतो. आरती घ्यायचा, हळूच यात ठेवायचं आणि हे झाकायचं
हा, झाकायचं.
हम्म
आणि वरनं सगळं माती सगळं त्याचं पॅक बंद करायचं आणि ज्वारी काढायच्या टायमाला ती ओळख करायची, खून करायची
हा, सुगीची कल्पना करायची.
हम्म
हं.
आणि ती मोग काढायचं उकरून.
खून कसली, गेल्या वर्षी आमचा नवरा सासू सोनं हुडकल्यावर हुडकली, खरं मोगा का सापडे ना, कुठं बसलोय की नाही तिथलं खोदलंच नाही.
ती मारुतीला ठेवा की जेवढं मनानं ओळखू गावतंय.
म्हणजे अगो बाई, रुईचा ढापा खावा म्हणजे वळकायला त्या म्हणते त्या.
रुईची डापा इथं खवा
हा, मग हा.
ढिगरावर रुईची डापा एक महत्वाचं म्हणजे जीवनेला येळामुशाचं, मग तिच्यावर रुईची ढापा मोठं घुसवा.
हा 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 हा. हसून हसून पोट दुखायलं, कुठे बसले की नाही बुडा खालीच होत मोगा, दुसरीकडे
आई मी
मग ती ती आपल्या कसं असते, वर्षानुवर्ष आम्हाला पोटाला तिने दिलेल्या असत्या, मग तिला तेवढी शांतता दिवा जळल्यामुळे शांतता मिळत.
आमच्या परीला इकडे आवडतं. आई दोन्ही पण पुरायचं
एक त्या आम्ही जुन्या मळ्यात मग मला दोन देते ती, ह्यांना एक देते, दोन देते, दोनच घेतोय आम्ही.
हा.
एक दोन.
कुठे नाही जास्त प्रथा आहे.
हं, नाही कर, पण आता आमच्या गावात कोणी नाही दिला तर लगेच आमच्यावर रुसतात, पाहिजे म्हणजे.
आम्ही तर पहिला रुसतो.
रुसलं तर मी सोडत नाही, आणून देते कवा ना कवा.
काय?
दिवाळी लय गर्दी झाली हो, नाव ठेवायचं
तुम्ही दिवाळीला आणून दिला नाही, आम्ही रुसलोय म्हणलं.
तसं नाही.
अहो,
दिवाळी दिवशी पोळ्या बी झालं, सगळं झालं, पाहुणं पै आली ती नाव ठेवून भेटलं नातवाचं,
हं.
हा हा
त्यात काहीच कळलं नाही. आणि ते आचार्य काय लवकर येणार करायला, आम्ही पुन्हा घरच्या घऱ्या बाया मिळून सण केलं.
हा.
सहा वाजले त्याला स्वयंपाकाला, काय करायचं?
असू दे. आता आता पुरायचं मग ह्याला परत सुगीला काढायचं.
हम्म. ज्वारी काढायला
लावायचे.
हा.
लागला का पाणी भरून ठेवायला काढायला जागा होती.
धन्या.
आई, आमची आई आहे ना, गच्चीवर पाणी नेते ते प्यायला, पण गेल्या वर्षी फुटलं हो, पक्क नव्हतं.
हम्म. नाही नाही, हे
हे भा- हे भाजलंय का ह्या वर्षी?
भाजलेलं शिज.
मग विकत आणलंय.
मी काय म्हणते, ह्याच्या डाळ ही शिजवल्यावर शिजल का हो?
शिजतंय की आपल्या ह्याच्यानं त्याला काय असतंय, डाळ
नाही नाही, फुटेल का शिजल असं म्हणाले तुम्हाला.
फुटत नाही,
आजी.
आत्याला म्हणलं डाळ शिजवायला, बटाटा शिजवायला फुटेल का म्हणलं.
काय नाही फुटत,
आई.
ही भाजलेलं असतंय.
भाजलेलं असतंय.
आई.
आणि एक वर्षी त्या ही झालं हो.
तुम्ही काय करा, ही आता येळवणीची आमटी आमटी असते का नाही, येळणी काढून बघा तुम्ही किती मस्त लागतं काढून.
हा. आमटी केलेली का येळवणी काढलेली?
येळणी काढायचं, आमटी करून बघायची किती मस्त लागतं.
ए, पाणी अगोदर गरम करून बघायचं, पाणी नुसतं
हो,
हा.
ते आतलं राखत जातंय, वास जात.
जाते सगळं.
ह्या म्हणते त्या ह्याच्यामध्ये येळवणी काढा, मग आमटी करा, चवलय छान.
हम्म. मग आमटी करा म्हणजे येळणीची सगळं त्या हिच्यात बसते, खा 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 फोडणी टाका.
तोंडाला पाणी सुटालय.
अहो तर होतंय त्याच्यात.
हाय मोठं बी हाय, बसते बी आम्हाला पुरतंय.
शिजतंय.
येळवणी
अहो, वांग्याची भाजी तर किती मस्त केली मग.
करता का
आणि तोंड जरा पसरट करून शेण केले बघा होत.
तू? तुमच्याकडे आहे का तेव्हा?
मग सांगते लिकीचा लोक आला ते पोरग, ये बाबा हे पाणी साठवले रे, वतून ये जाते आता झाडाला म्हटलं.
हा. फोडला फोडला.
त्यानं काय केला त्या गा त्या तवली तवलीवर केलं तर जन्माच्या बघुल्यावानी, आणि त्यानं उभारून त्या झाडातच टाकून सोडलं.
हा. सांगताय का तुम्हाला?
आण आण खंगाळून घेते म्हणताना टाकून आलो की म्हटला कुठं झाडात झाड जाऊन तर दोन भाग झाला.
अस असला पातेल्यावानी केलं होतं ह्याने भाजी करायला.
हम्म हम्म
हा.
नातवाला म्हणलं खंगाळे झाडात नेऊन वत, नातू जाऊन वतून आला त्याच्या सगळं.
वत ती सकळ त्यात तवली सकट टाकलं ते. आण रे बाबा आण रे बाबा तर टाकून आलो म्हटलं कुठं झाडात.
झाड.
जाऊन बघते तर ती सगळं काट वा- एवढं तुकडा निघाला होता. मग ती बुडात असं चीर पडल्या झालं. आपण अजून मालकाला सांगते अजून एक करत असं म्हटलं तर ती म्हणते आपली माती चांगली नाही, तुला तिला काशीगावला गेल्यावर एखादा आणतो, एखादा आणतो म्हटलं.
विकत आणतो.
ते खर करते ती बी खरं, पण इथली माती चांगली नाही हो काकी.
तुम्ही केल्यावर मला बी, हा हा तुम्ही केल्यावर मला बी करा.
बरं बरं
त्याने केल्यावर मला बी करा म्हणलं. पातेला आम्ही काय फेकत नाही.
हा
खोल असते, तोंड तेवढं पसरट असते
हा हा ये बरोबर.
असू दे असू दे, आवडतंय व चुलीवर मी बी आता करते बघ ह्याच्यात, कारण पुरा लागतंय.
जन्माच्या बघुल्या. हा, आता सारखं त्या बघुल्यासाठी त्या नातवा सारखं नाव निघतंय.
आता.
दळण दळून खावा.
एक
पिशवी आहे काय?
आहे पण काय पिशवी आहे
होता होते का ना दळण आता?
कोणाचा होतं बघ.
आले चविष्ट आहे होते की लय चविष्ट आहे. आमच्या काका आणि तुम्ही दोघं चवीनं खावा.
कुठे चेंज करायचं गावाला माहित आहे, तुमच्या नवऱ्याला माहित असेल.
होय, मला काय माहिती.
मग सासून सांगितलं काय जमीन केली लेकानं आमच्या नवऱ्यानं हिर पाडली विमल आता पिकायला आल्यावर मी पंचमीला भाकरी दिली नाही, खायला नसायचं नाही आणि पाणी घालायचं पोळ्याला दिलं नाही.
हा हा. हम्म.
आता पिकायला आल्यावर पहिली पहिली देत जा म्हणून मला आमची सासू बोलली होती.
हम्म.
मला पिकायला आलं माझ्या नवऱ्याने केलं, मी अशी कमी केलंच नाही तुम्हाला भरती केल्याशिवाय नाही नाही.
नाही बाबा, कमी केलं तसं काय मी म्हणलं नाही. कमी केलं चांगला आहे.
हा हा
आता त्यांनी मला सांगितले त्या, म्हणून मी तुम्हाला दिल्या.
हम्म.
पिकतंय तुमच्या नशिबानं द्यायचं, ती मुठभर दे आणि पाकडलेलं दे, मला असलं आलं नाही, शेजूच द्यायचं नाही मला.
नाही, असू दे असू दे असू दे असू दे. नाही नाही
हा
चांगलं उपडलेलं आहे आत्या बरं का.
ठीक आहे.
चहा करू काय?
मग विचारताय काय मला? आ चहा करू काय म्हणजे माझ्या घरातला गॅस, माझं घर, माझं चहा, साखर पावडर माझं.
नाही हो, परत तुम्ही जर म्हण चहा नको म्हणल्यावर.
का
<laughs>
आता सासू सून घरला आल्या म्हणल्यावर सासू चहा पित्या का नाही पित्या, जन्म झाला की सुनांना
हे छान
नाही वा, सासूला तोंड आलं म्हणजे काय करायचं?
नांदून. हा
छान नाही
चहा
ए, चहा सोडत नाही, तोंड आलं तर सोडत नाही. सुनाला काय दिली सोडायचं,
दिली सोडायचं.
चहा शिजवायचं.
काय रे दोन्ही सावकाश. हा. अरे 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 अरे, आठ दिवस झाले आभाळ आभाळ इतकं करत होतं ना, टेन्शन येत होतं. समजा जर जर पाऊस जर आला आणि तुरीच्या शेंगा जर भिजल्या असत्या तर त्याला एकतर बुरा लागला असता आणि दुसरी गोष्ट वाळवायचं काही जोक नाही. कारण की बघा आपल्या थाप्यासकट आपण काढलेलं असतंय ना. हे बघा जे तुरी आपण म्हणजे कापून घेतलेलं आहे त्याला आणखीन फुटवा बसलेला आहे. तर ही मशीन आहे तुरी करण्याची. तर अगदी साधी सोपी पद्धतीची ही मशीन आहे. आई बोलतात पूर्वी खूप अवघड पद्धतीची मशीन होती, आता म्हणजे जस जसं आधुनिक पद्धतीचं यंत्र निघालेत ना तस तसं आता मशीनी निघालेल्या आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने तुरीची मळणी करणं चालू आहे. आज माझं एक प्रकारचं टेन्शन कमी होणार आहे तुरी करून, कारण की बघा तुरी केल्या, एक तर तुरी करायला आम्हाला उशीर झालं. सुरुवातीला तुरीचा भाव खूप होता, पण बऱ्याच जणांचं म्हणजे बघितलं आता आम्ही तुरी जसं जसं लोक घालायला करून थोडंसं भाव उतरला आहे, हे एक टेन्शन आहे. खरं शेतकऱ्यासारखं नुकसान कोणीही सहन करू शकत नाही. पगारवाला माणूस एक दिवस जरी पगार लेट आला तर लगे ओरडत असतो. शेतकऱ्याने असं चार चार पाच पाच हजाराने जर रेट तुमचे जर कमी जास्त व्हायला लागले तर शेतकऱ्याने काय करावं? जर एका पोत्यामागं एक हजार जरी कमी झालं तर बरंच असं फरक पडत असतो बरं का. तर मला तर टेन्शन आलंय. मी तर यांना बोलणार आहे तुरी ठेवा, जेव्हा रेट येईल त्यावेळेस आपण विकूया असं सांगणार आहे.
पंचपाळात स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे सईपरे देवपूजा करतात किंवा मी करते, चुकून मकून काय होते, हळदीचं बोट कुंकवात, कुंकवाचं बोट हळदीत होते आणि तसं हे कुंकू हा संपत आलं होतं, त्यामुळे म्हटलं पंचपाळ पण घासून घ्यावं. आणि आता मकर संक्रांती पण आलेली आहे ना, तर छान दिसते घासून वगैरे ठेवलं पंचपाळ. तर ह्या पंचपाळाला बघितली की दररोज माझ्या आत्याची आठवण येते, जसे की माझ्या आत्यानं मला हे गिफ्ट दिलेलं आपलं पितळाचं पंचपाळ आहे. तर आणि जी मुटकी मला सकाळी उंडे करायचे आहेत ना, त्या उंड्यासाठी सकाळी आईने जे भाजलेलं बाजरी होती ना, थोडंसं जसं आपण बेसन पीठ वगैरे दळताना चाळण बदलतो म्हणजे भरड भरड घेतो ना, त्या पद्धतीचं मला बदलून घ्यायचं आहे. तर चाळण बदलली आहे, पूर्ण गिरणी दळून झालं की साफसफाई करून ठेवावं लागते गिरण. तुम्ही जर गिरण तसंच जर ठेवलं, नुशी किडा जाळ्या व्हायची शक्यता असते. डबा स्वच्छ घासून बाजरीचं पीठ सुद्धा भरून ठेवलेलं आहे. संध्याकाळचे चार वाजत आले तर ह्यांनी सगळ्या जे काय तुरी होत्या ना, ते सगळं तुरी घरी आणलेत. आणि <laughs> हे जे वरचं भोंद आहे ना, तर त्याच्यामध्ये तुरीचं भुसकट आणलेलं आहे. आता आपल्या घरी गंगू आले ना, गंगूला खाण्याची सोय, गंगूला नाश्ता थोडक्यात जर बोललं तर हे जे तुरीचं भुसकट आहे ना, शेळ्या खूप आवडीने खातात म्हणे. आणि इकडं ही बघा, नुसती ते कुत्रं आणि मांजरं एवढी लाड करते ना, एक वेळ स्वतःच्या पोटाला कमी खाईल पण दोघांच्या पोटाला इतकं घालते ना सई, काय सांगू नका, इतकी प्राणी वेडी आहे. चांगलीच गोष्ट आहे, पण तिला शक्यतो मी घेत जाऊ नको म्हणून वरडत असते, पण ती काय ऐकत नाही. संध्याकाळचे साडेपाच वाजले, दिवस असा कामात गेला, रात्री झोपायला दोन वाजले. आणि उद्या वेळ अमावस्या आहे ना, तर वेळ अमावस्याला जरा म्हटलं शेंगदाणे चटणी असं सईपरी खूप मागे लागले होते. तर हे बघा करचं काय मुलं काय खाल्लेत काय ठेवलेत, तर झाकून ठेवलेले होते. मी म्हटलं चला तुमच्याशी शेअर करत करत ना आपली रेसिपी दाखवावं. तर शेंगदाण्याच्या चटणीसाठी बघा पहिलं लागतंय आपलं लसूण आणि देशी लसूण आहे, थोडंसं जिरं. ओ काय रे आणलंस का? लय शहाणं माझं बाबूला आहे. मग कोणत्या काकाच्यात होतं? <laughs> तर परिसैला ना जास्त तिखट आवडत नाही आणि कलरसाठी बेडगी मिरची आवश्यक आहे चटणीसाठी. शेंगदाणा सकाळी असं भाजून घेतलेलं आहे आणि ते टरफल काढून घेतले आणि मीठ आणि जिरं आणि ही बेडगी आणि लसूण किती पाहिजे तेवढं लसूण घ्यायचं. पुरी स्टाईलला म्हटलं ना शेंगदाणा चटणीला थोडंसं तेल लागतं, जास्तीचं का नाही. आपल्या नाश्त्याचा अर्धा चमचाच तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं. तर जिरं पण काय जास्तीचं काय असं तडतड वगैरे द्यायचं नाही, फक्त नॉर्मल आपलं. आणि त्याच्यानंतर लसूण निम्म वापरणारे लय होईल आणि लसूण आणि त्याच्यातच ना शेंगदाणा. शेंगदाणे मात्र आता अगदी छान असं खरपूस भाजायचं. तेलामुळं काय होतंय थोडं कडकपणा येतंय. आणि आमच्या सोलापूरची चटणी ना आमच्या दुकानात नेहमी असते अंडा मिक्सर, तुम्हाला माहिती आहे, शेंगदाणा चटणी, भाकरी. जसं रविवारी आपल्या इकडे ना बऱ्याच ठिकाणी मुंबई पुण्याला पार्टी करतात ना, तसं आमच्या इकडे ना बुधवारी सुट्टी कामगारांना वगैरे. तर शेतात वगैरे काय पार्टी वगैरे असेल ना, आपल्या दुकानातलं शेंगदाणा चटणी भाकरी भरपूर नेतात लोक. तर त्या पद्धतीची शेंगदाणा चटणी चालू आहे. हे बघा, असं छान खरपूस भाजून घ्यायचं. आणि तेलकट असते ना सोलापूरची शेंगदाणा चटणी, तर त्यामुळे थोडंसं तेल वापरावंच लागतंय. तेलामुळं आणखीन शेंगदाण्याला भरपूर तेल सुटते आणि शेंगदाणा आपले एकदम खरपूस पण होतात. बघा तुम्ही कुठलंही तेलात जर तुम्ही ना काय भाजलं तर खरपूसच होतं एकदम. आणि चमक पण शेंगदाण्याला खूप छान आले आणि पटकन होणारी ही शेंगदाणे चटणी आहे. आणि साध्या पद्धतीनं पण आपल्या हाय असे शेंगदाणे घ्यायचे भाजलेले, त्याच्यामध्ये लसूण, मीठ आणि तिखट, बास. हे पण छान होते शेंगदाणे चटणी. आणि चवीपुरतं मीठ
काय तेवढी सगळी
सगळीच घालणार आता. आणि ही सगळी बेडगी आणि गरम गरम मध्येच ही चटणी करायची असते. आणि मिक्सरला लावून घेते. तर हे बघा, मस्त चटणी अशी तयार झालेली. हे बघा, काही परी चपाती शोधायला लागले, चपाती तुकडा, कारण की स्मेलच इतकं छान येते ना, एक नंबर. अगदी सोपी साधी असं रेसिपी आहे ही. किती दिवस झाला सई म्हणजे मागं लागली होती, मळ्याला जायच्या नादात कामाला, म्हणजे कामच काम. मस्त आणि तिखट होत नाही जास्त, शाळेसाठी चांगले, परीसाठी.
खूप छान.
सई एक वेळेस खाते तिखट, पण परी काय खात नाही. बघू, हम्म, मस्त. मीठ आहे का बघ, जिऱ्यामुळे चव एक नंबर येते. मीठ पाहिजे का अजून? नाही ना, बरोबर आहे ना. तर उद्या बघा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. बाजरीचं पीठ दळले मी, तुम्हाला दाखवते. तर जे सकाळी आईनं भाजलं होतं ना, चाळण बदललं आणि मोठं मोठं दळलं, म्हणजे जसं आपलं बेसनाचे लाडू लागते ना, सेम त्या पद्धतीचं असं भरड दळले. हे बघा, रवा रवा. तर हे पण उद्या <coughs> लागणार आहे आपल्याला. दिवसभर असलीच कामं. दळण दळायचं म्हटलं की पूर्ण अख्खा दिवस जातो. किती थोडं जरी पीठ जास्त असो, ते सगळं गिरणी वगैरे क्लीन ठेवायला लागतंय. आणि शेंगदाणे चटणी, पुरणपोळी, परत एक भाजी चपाती, बाजरीची भाकरी आणि वांग आपलं शेंगदाण्याचं चटणी, असंच मी घेणार आहे. जास्तीचं काय नाही, एवढं खास तर सरत नाही काय काय. तर नाही नाही आत्ताच नको.
डब्यात काढू आई?
आणि हे ना आता गार झाल्यानंतरच मी भरणीत भरणार आहे, कारण की गरम गरम आपण केलेलं आहे. गरम गरम मध्ये केलं ना त्याला थोडंसं तेल सुटतंय, त्याच्यापेक्षा खलबत्त्यात केलेलं एक नंबर. पण आता मला कसं आहे, तुरी आपले आणून टाकलेलं आहे त्याने, आणि जेव्हा ते गडी काढत होते ना तुरीचं पोतं, चुकून एक पोतं फुटलंय, असं खाली सगळं पडलंय. ते सगळं नीट आता उसवले का?
नाही, शिवलेलं हा.
शिवलेले उसवले वाटतं. मी काय जास्त वेळ तिथं नव्हते, चहा द्यायला आलेले होते ना. <coughs> जेव्हा बघितलं नाही येऊन मी त्यावेळेस बघते तर सगळं पसरले होतं. ते सगळं आता आम्हाला नीट ठेवून झाकाझाकी करून संध्याकाळचं स्वयंपाक दररोजचं आहे, भाजी भाकरी चुलीवरती आपलं हेच रुटीन संध्याकाळचं आहे. तर म्हटलं आता इथंच व्हिडिओचा एंड करावं, कारण की जी तुरी आहे आपल्या घरात म्हणजे रस्त्याला कडलच पडते शेवटी, आपल्या घरापासून व्यवस्थित झाकावं लागतंय. संध्याकाळ आबाळ पण येतंय, कोणाची जनावरं म्हणा, रस्त्याच कडल थोडं भीती असते, त्यामुळे ते झाकाझाकी करायचं आहे. तर तुमची पण वेळ अमावस्येची ना तयारी सुरू झाली असेल. आणि परी तू सगळ्यांना सांग कोल्हापूरमध्ये काय काय बघून आली सगळ्या मावशींना.
पन्हाळगड आणि शाहू पॅलेस.
हा, आणि बाकीचं काय नेलं नाही?
अंदाज झालता ना
अंधार झालं म्हणजे काय सांगते तुम्हाला, जेव्हा आम्ही शिक्षकांना विचारलो बिचारा त्यांना तर काय म्हणायचं, सरांना घाम फुटलं ह्यांच्या. का सांगते, एका एस टी मध्ये एकसष्ट विद्यार्थी होते.
आमच्या.
हम्म आणि असे तीन बस होते बघा, म्हणजे एकसष्ट एकसष्ट म्हटलं किती झाले, बरोबर दीड दोनशे विद्यार्थी होतात. आणि एवढ्या विद्यार्थ्यांना पन्हाळगडावर चढवायचं, आणायचं, मोजायचं, एक मुलं म्हणजे कोण राहिलं का नाही ह्यातच त्यांना उशीर झालं. परत त्यांना खाण्यापिण्यात, परत शाहू पॅलेसमध्ये असं बराच वेळ गेला. लहान मुलं लगेच दमतात, त्यांना खाणं पिणं करून मग संध्याकाळी किती राहिले हो, साडेबारा एकला एस टी आली. घरी आला आम्हाला पावणे एकला घरी यायला आम्हाला दीड वाजले.
पावणे एकला.
परत तिची मैत्रीण रांडवती, पप्पा येतो वगैरे, झोपायला दोन वाजले. झोप नाही काय नाही, दिवसभर पण काय आराम नाही. तर छान झाली पण परीची पिकनिक, कंठाळी नाही काय नाही, अगदी मस्त अशी झालेली आहे. खूप छान कोल्हापूर आहे असं म्हटले. तिचं बघून मला असं वाटायला की आता कोल्हापूरला मला मी नक्कीच होय नक्की जायचं ना.
जाईल.
परीचं बघून मला पण आता असं वाटायला लागलंय की परीच्या वाटणीचं मी सहलीला जाऊ काय वाटायला तुम्हाला एकटी बघून. <laughs> नुसतं जर सहल जर म्हटले असतं ना, मी सहाशे भर सहाशे रुपये भरून गेले असते माझ्या वाटणीचं. विद्यार्थी सांभाळायचं पण झालं असतं का नाही. चला, खूप छान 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 सगळ्या ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या परीबद्दल. सगळ्यांना परीना हॅपी जर्नी बोललेलं, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आता इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. चॅनेलवरती कोण नवीन आहे का?
नवीन आहे का त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.